मित्रांनो, पुणे म्हणजे तिथे काय उणे ही म्हण आपल्याकडं सगळीकडं परिचित आहे. पण काल जो तिथे प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे. काल तिथे एका मुलीवर, सव्वीस वर्ष मुलीवर बलात्कार झाला आहे आणि हा बलात्कार एका गाडे नावाच्या युवकांनी केला आहे आणि तो युवक तिथून पसार झाला आहे. ज्या वेळेस ही मुलगी पोलीस स्टेशन स्वारगेट या ठिकाण पोलीस स्टेशनमध्ये गेली त्यावेळेस हा प्रकार उघडकीस आला आणि हा प्रकार उघडकीस आल्याच्या नंतर त्या भागातील जे काही पोलीस कर्मचारी आहेत त्यांना या परिसराची पाहणी केली असता त्यांना असं लक्षात आले की या परिसरामध्ये कॉन्डम, दारूच्या बाटल्या, गुटखा, साड्या आणि सिगारेट असे विविध प्रकारच्या वस्तू त्या ठिकाणी उघडकीस आल्या आणि शासन, पोलीस प्रशासन हे खरबडून जागे झाले. तर चला तर आपण त्या विषयावर आपण माहिती घेत देत आहोत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर चला तर आपण बघूया या भागामध्ये बलात्काराचा प्रकार कसा घडला आणि तो कसा उघडकीस आला. तर मित्रांनो, आपण प्रत्येक वेळेस आपण असं म्हणतो की पुणे तिथे काय उणे ही म्हण सगळीकडे परिचित आहे आणि या भागामध्ये वर्दळीचे ठिकाण असून स्वारगेट हे म्हणजे पुण्याचा आत्मा आहे आणि पुण्याचा आत्मा असून स्वारगेट परिसरामध्ये हा एवढा निंदनीय प्रकार घडतो कसा? तर तिथे एक मुलगी पाच ते साडेपाचच्या दरम्यान स्वारगेट बसस्थानकामध्ये बसलेली असते. तिथे एक युवक येतो आणि तिला म्हणतो कुठे जायचं आहे? तर ती म्हणते मला सोलापूर या ठिकाणी घरी जायचंय. तर तो म्हणतो या ठिकाणी गाडी पलीकडे लागलेली आहे. तर ती म्हणते नाही, मा इथंच गाडी लागते. तर तो थोडीफार एकमेकांचं संभाषण होतं, बोलतात आणि तो तिला गोड बोलून त्या एस टीकडे, शिवशाही एस टीकडे घेऊन जातो आणि शिवशाही गाडी मध्ये तिला म्हणतो की ही गाडी लागलेली आहे. परंतु त्यावेळेस तिला ती असे म्हणते की नाही, या गाडीमध्ये खूप अंधार आहे. आणि तर तो म्हणतो या गाडीमध्ये अंधार आहे हे खरं आहे, परंतु सकाळची वेळ आहे आणि सकाळची वेळ असल्यामुळं ह्या गाडीमध्ये अंधार आहे, तू वरी जाऊन बघू शकते मध्ये लोक बसलेली आहेत की नाही. तर ती मुलगी त्या बसमध्ये चढते आणि चढल्याच्या नंतर तो दरवाजा लावून घेतो दरवाजा लावून घेतो आणि पुढील प्रकार अनर्थ घडतो. तिच्यावर बलात्कार केला जातो आणि बलात्कार केल्याच्या नंतर तिथून तो पळून जातो आणि पसार होतो. ही गोष्ट जशीच मीडियावर येते, मीडियावर आल्याच्या नंतर तिथले लोकप्रतिनिधी, तिथले जे काही मंत्री महोदय जे काय असतात ते खरबडून जागे होऊन त्या ठिकाणी भेट देतात. <clears throat> आणि आपण बघितलंय की त्या ठिकाणी भेट दिल्याच्या नंतर वसंत मोरे असतील, त्यानंतर रोहित पवार असतील, सुषमा अंधारे आणि मोहोळ हे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी जाऊन पाहणी करतात. पाहणी केल्याच्या नंतर त्यांना असं लक्षात येते की या ठिकाणी एवढ्या वर्दळीचं ठिकाण असताना दारू, साड्या, सिगरेट आणि विविध ठिकाणचे हे जे काही वस्तू आढळून आल्या त्याच्यावर खूप तिखट प्रतिक्रिया देतात आणि तिखट प्रतिक्रिया दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी प्रशासनाला धारेवर धरतात की या ठिकाणी आत्ताच नाही तर यापूर्वी पण असे बरेचसे प्रकार घडले असतील, असे वसंत मोरे यांनी त्या ठिकाणी जाऊन तोडफोड केली आणि प्रशासनाला खूप धारेवर धरलं. त्याचं कारण बी तसंच आहे की ज्या ठिकाणी ज्या वर्दळीचं ठिकाण <clears throat> असल्या असून देखील त्या ठिकाणी एवढी म्हणजे एवढी अनिच्छ गोष्ट घडते, बलात्कारासारखी गोष्ट घडते आणि त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला काहीच कसं माहीत होत नाही. कारण याच्यावरून असं लक्षात येते की ह्या ठिकाणी यापूर्वीही अशा गोष्टी घडल्यात की काय, म्हणून वसंत मोरे यांनी त्या ठिकाणी तोडफोड केली आणि पोलीस प्रशासनाला खूप धारेवर धरलं आहे. तर ही वस्तुस्थिती आहे. आपण बघ बघतो की पुण्यामध्ये जे पंधरा वीस वर्षापूर्वी जे वातावरण होतं ते आज पाहायला मिळत नाही. कारण तिथल्या बऱ्याचशा महिलांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत <clears throat> की आम्ही ज्या वेळेस पंधरा वीस वर्षापूर्वी त्या ठिकाणी शिक्षणासाठी होतो, त्या ठिकाणी आम्ही जर सकाळी रिक्षा केली तर पोलीस त्या रिक्षाचा नंबर घेण्याचं काम करायचे आणि नंबर म्हणजे ही मुलगी सुखरूप घरी जाते की नाही यामुळे त्या मुली <clears throat> रिक्षाचा नंबर घेतला जायचा. परंतु आज तसं घडत नाही किंवा दिसून येत नाही. त्याला कारणही तसंच आहे, कारण पुण्यामध्ये झपाट्याने वाढत चाललेली लोकसंख्या आणि प्रत्येकजण पुणे पुण्याला चॉईस देतो आहे. पुणे पुणे हे विद्याचं माहेरघर आहे आणि विद्याचं माहेरघर असून महाराष्ट्रातील विविध भागातून, देशातून या ठिकाणी मुलं शिक्षणासाठी येतात आणि अशा गोष्टी घडू नयेत म्हणून प्रशासनाने पण त्याची काळजी घेतली पाहिजे. नाहीतर काय, आज पुणे आपण <clears throat> शिक्षणाचं माहेर म्हटलं जातं, परंतु या ठिकाणी जर अशा एक माणुसकीला काळिंबा भासणारी जर घटना घडत असेल तर ही खूप निंदनीय आहे आणि याच्यावर नक्कीच आळा बसणं महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी प्रशासनाने काय केलं पाहिजे? येथील लोकांची मागणी आहे की ह्या लोकांनी अशी मागणी केली आहे की जे वर्दळीचे ठिकाण आहेत त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवले पाहिजेत. तर दुसरी गोष्ट, सी सी टी व्ही कॅमेरे बसवून त्या ठिकाणी जे जे काही मुलींना संरक्षण मिळेल असे काही शासनाने पोलीस टीम तयार केल्या पाहिजेत आणि टीम तयार करून वर्दळीच्या ठिकाणी किंवा जे विद्यार्थी विद्यार्थी फिरतात किंवा येण्या जाण्याचं ठिकाण आहे अशा ठिकाणी गस्त वाढवण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलं पाहिजे. आज आपण बघतोय की मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री मुख्यमंत्रीच आहेत आणि त्यांच्यावर खूप मोठमोठे आरोप केले जात आहेत <clears throat> की पुण्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राहिला नाही, वाठोळे कायदा आणि सुव्यवस्थेचे दाभोळे उडाले, असे विविध प्रकारचे आरोप करण्याचं काम एकही विरोधक सोडत नाही. त्यामुळं त्या मोठ्या शहरामध्ये अशा घटना घडल्या नाही पाहिजेत आणि आरोपी तिथून पळून गेला आहे. आज जवळपास बारा टीम त्याला त्याचा शोध घेण्याचं काम करत आहेत, परंतु अद्यापही आरोपी पकडला गेला नाही. त्याच्यावर साधारण एक लाख रुपयाचं बक्षीस पोलीस प्रशासनाने जाहीर केलं आहे. पोलीस प्रशासन असं म्हणतंय की जो कोणी या गाडे जो आरोपी गाडे आहे त्याला त्याचा पत्ता सांगेल किंवा त्याला पकडून देईल, त्या आरोप म्हणजे त्या सांगणाऱ्याला एक लाख रुपये रोख बक्षीस दिलं जाईल. मित्रांनो, पोलीस प्रशासन बारा टीम करते आणि त्याच्यावरती म्हणजे जाहीर करते की एक लाख रुपयाचा इनाम, परंतु अद्यापही हा आरोपी पकडला गेला नाही. आणि जे काही मीडियामध्ये किंवा लोकांमध्ये संभ्रम आहे की आरोपी हा गेला कसा आणि तिथून पळाला कसा, तर याची दखल सर्व प्रशासनाने घेतली पाहिजे. विद्यार्थ्यांनाही आमचं हेच सांगणं असेल विद्यार्थिनींना की अनोळखी व्यक्तींबरोबर चर्चा करू नये, रात्रीच्या ठिकाणी मित्रमैत्रिणींबरोबर कुठे फिरायला जाऊ नये किंवा म्हणजे आपला रूम किंवा आपल्या घरापासून जास्त दूर जाऊ नये.
आणि दुसरी गोष्ट, जर आपल्याला असं काही आढळून आलं किंवा त्रास कोणी देत असेल तर पोलीस प्रशासनाला आपण यो वेळीच कळवलं पाहिजे आणि असे प्रकार नक्कीच टळतील. त्यामुळं आपण चला आशा करूया की इथून पुढे असे प्रकार घडणार नाहीत. तर सर्वांना माझी विनंती आहे की आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण जर नवीन असाल तर जर आपल्याला कुठली माहिती हवी असेल तर आपण आमच्या कमेंट बॉक्समध्ये काय आपल्या सूचना आहेत ते आपण लिहून पाठवू शकता. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.